नमस्कार, मी अनिकेत. स्वागत आहे आपलं Tech Aniket मराठी यूट्यूब चॅनलवरती. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकॉन प्रेस करून नोटिफिकेशन ऑल करा. तर अतिवृष्टी नुकसान भरपाई संदर्भात एक GR आलेला आहे, तो GR आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर 307 कोटी रुपयाचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. तर तो निधी शेतकऱ्यांना कधी खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहेत या संदर्भात आपण या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. तर व्हिडिओ कुठे स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती कळेल. आणि GR तुम्हाला पूर्ण बघायचं असेल तर GRची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि कमेंट बॉक्समध्ये आपलं व्हॉट्सअप चॅनल आहे, चॅनलवरती GR देण्यात आलेले आहे, तेथून तुम्ही तो GR बघू शकता. आपल्या चॅनलला नक्कीच फॉलो करा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. शासन निर्णय अशा प्रकारे आहे. तर राज्यात नोव्हेंबर 2023 ते जुलै 2024 या कालावधीत विविध अवेळी पावसामुळे अतिवृष्टीमुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीपोटी बाधितांना मदत देण्याबाबत 2023 नोव्हेंबर ते जुलै 2024 या कालावधीसाठी हा GR आहे. तर या कालावधी जे काही अवेळी पावसामुळे आणि अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे नुकसान झालं होतं त्यासाठी बाधितांना मदत देण्याबाबतचा GR आहे. महाराष्ट्र शासनाचा GR आहे. दिनांक 5 सप्टेंबर 2024 रोजी GR निर्गमित करण्यात आलेला आहे. तर याच्यामध्ये आपण शासन निर्णय बघणार आहोत. तर याच्यामध्ये शासन निर्णय असा आहे की बघू शकतात तुम्ही की नोव्हेंबर 2023 ते जुलै 2024 या कालावधीत राज्यात विविध जिल्ह्यात अवेळी पाऊस अतिवृष्टीमुळे झालेल्या पिकांच्या नुकसानीसाठी शेतकऱ्यांना मदत देण्याकरता येथील शासन निर्णय निश्चित केलेल्या दरानुसार एकूण 307,25,29,000 फक्त इतका निधी वितरित करण्यास शासन मान्यता मंजुरी देण्यात येत आहे. तर शासनाने 307 कोटी रुपये निधी मंजूर केलेला आहे. तर याच्यामध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्ही बघू शकतात की चालू हंगामामध्ये यापूर्वी सर्व विभागांना शेती पिकाच्या नुकसानीकरता वितरित करण्यात आलेल्या मदतीच्या निधीमध्ये या प्रस्तावांतर्गत मागणी करण्यात आलेल्या निधीचा समावेश नाही आहे, याची दक्षता घ्यावी. एका हंगामात एका वेळेस याप्रमाणे विविध दराने मदत देण्यात येत असल्याची खात्री करावी. शासन निर्णय महसूल वन विभाग दिनांक 1/1/2024 नुसार जिरायत पिके, बागायती पिके व बहुवार्षिक पिकाच्या नुकसानीसाठी मदतीच्या विहित दरानुसार जास्तीत जास्त 3 हेक्टरच्या मर्यादित असल्याची खातरजमा करावी. कोणत्याही लाभार्थ्यांना मदत देताना द्विरुक्ती होणार नाही याची तहसील व जिल्हाधिकाऱ्यांनी कार्यालयाने कटाक्षाने काळजी करावी. तर वरील निधी खर्च करताना संदर्भातील सर्व शासन निर्णयातील सूचनेचे व निकषाचे काटेकोरपणे पालन करण्यात यावे. ज्या प्रयोजनासाठी निधी मंजूर करण्यात आलेला आहे त्याच प्रयोजनासाठी सदर निधी खर्च करण्यात यावा. ही मदत देताना नैसर्गिक आपत्तीकरिता विहित केलेल्या अटी व शर्ती पूर्तता होत असल्याची खात्री संबंधितांनी करावी. तर अशा प्रकारे हा GR आलेला आहे. तर याच्यामध्ये अजून एक महत्त्वाचा मुद्दा दाखवण्यात आलेला आहे की लाभार्थ्याची मदत वाटपाची कार्य पूर्ण व नंतर झाल्यानंतर लाभार्थ्याची यादी व मदतीचा तपशील जिल्ह्यांच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात यावा. या आदेशाद्वारे तसेच यापूर्वी वेळोवेळी निर्गमित आदेशाद्वारे नैसर्गिक आपत्तीमध्ये शेतकऱ्यांना दिलेल्या मदतीचा निधी बँकांनी कर्ज खात्यात अथवा वसुलीसाठी वळती करू नये. याकरिता जिल्हाधिकारी यांनी बँकांना आवश्यक त्या सूचना निर्गमित कराव्या. सर्व सूचनांची अंमलबजावणी करण्याची जबाबदारी संबंधित जिल्हाधिकाऱ्यांची राहील. तर हा जे काही शेतकऱ्यांना निधी येणार आहे तो तुमच्या वसुलीमध्ये किंवा कर्ज खात्यात बँकांना तो जप्त करण्यात येणार नाही, तर शेतकऱ्यांना तो निधी वापरण्यासाठी देण्यात येणार आहे. तर अशा प्रकारे हा GR आलेला आहे. तर GR संपूर्ण बघायचा असेल तर GR आपल्या व्हॉट्सअप चॅनलवर देण्यात आलेले आहे व चॅनलची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, कमेंट बॉक्समध्ये व्हॉट्सअप चॅनल फॉलो करा. मी तिथे महत्त्वाचे असे GR व महत्त्वाचे अशी शेतकरी संबंधित माहिती असेल तो देत असतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि नक्कीच शेतकऱ्यांमध्ये शेअर करा. धन्यवाद. पुन्हा भेटूया नव्या व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र.